नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चार मार्च दोन हजार चोवीस. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय तर चला बघूया. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे त्रेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे एकवीसशे क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे पन्नास या रेंजमध्ये चांगल्या सोयाबीनला वाशिममध्ये बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे त्र्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या रेंजमध्ये चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे सत्तावनशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे बावनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मेन मार्केटमध्ये हरभराची हराशी आज होणार नाही. प्रायव्हेटमध्ये छप्पन सत्तावन्न या रेंजमध्ये हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे तीस रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे पंचवीसशे क्विंटलची. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.